वेश परिधान करता, बांगड्या घालता, नको त्यांचे कपडे कपडे घालून आमच्या निरपराध पर्यटकांवरती गोळ्या घालता.
असं कधीच घडलं नव्हतं. अशी अपरित घटना या ठिकाणी घडली जी काळजाला वेदना देऊन गेली.
पाकिस्तानचा एकदा काय तो नायनाट करावा आणि या दहशतवाद्यांचा नायनाट करावा.
काश्मीर खोऱ्यातील पहलगाम मधील बैसरन घाटी येथे मंगळवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास दहशतवाद्यांनी हल्ला केला. पर्यटकांना लक्ष्य करत दहशतवाद्यांनी नाव विचारून आणि धार्मिक ओळख करून फक्त पुरुष पर्यटकांवरच गोळ्या झाडल्या. या सव्वीस जणांचा मृत्यू झाला असून पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा सर्वत्र निषेध केला जातोय. नवी मुंबईत देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी ऐरोली येथील दिवागाव सर्कल या ठिकाणी शिवसेना व युवासेना ऐरोली विधानसभा यांच्या वतीने तेवीस मार्च रोजी पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा जोरदार निषेध करण्यात आला. यावेळी सर्व शिवसैनिक, महिला आघाडी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून काळे झेंडे दाखवत निषेध व्यक्त केला. तसेच हल्ल्यात मृत नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर, मनोज हळदणकर, माजी नगरसेवक आकाश मढवी, राजू कांबळे, जगदीश गवते, सुरेश भिलारे, बहादूर बिष्ट, विजयानंद माने, ऍडव्होकेट रेवेंद्र पाटील, युवा नेता साहिल चौगुले, शीख समाज नवी मुंबई जिल्हा प्रमुख गगनसिंग कोहली, महिला जिल्हा संघटिका शीतल कचरे, मनाली हळदणकर यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
अतिशय निर्घृणपणे पाकिस्तानने पोचलेल्या अतिरेक्यांनी, दहशतवाद्यांनी आपल्या पर्यटकांवर, आपल्या बांधवांवर त्या ठिकाणी निर्घृणपणे हल्ला केला. हल्ला करताना सुद्धा एखाद्या माणसाला धर्म विचारायचा आणि देशाचे माननीय पंतप्रधान यांच्याबद्दल त्या ठिकाणी विचारणा करायची, तर अशा प्रकारचं निर्घृण कृत्य या दहशतवाद्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे या घटनेचा धिक्कार करावा तो कमीच आहे. मध्ये ह्या पाकिस्तानकडून अशा प्रकारचा कुठलाही हल्ला होणार नाही, त्याकरता ह्या दहशतवाद्याचं नाम मिटवण्याकरता पूर्णपणे पाकिस्तानचा म्हणा किंवा दहशतवाद्यांचा नायनाट करावा.
पहलगाम अर्थात काश्मीर येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी अल्पावधीमध्ये या ठिकाणी कार्यकर्ते पदाधिकारी जमले आणि त्यांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात करण्यात आला. त्याचबरोबर ज्यांना हुतात्मा पत्करलं अशांना श्रद्धांजली सुद्धा अर्पित केली. यापूर्वी असं कधीच घडलं नव्हतं. अशी अपरित घटना या ठिकाणी घडली जी काळजाला वेदना देऊन गेली. शहर शरीरावर अक्षरशः काटे उभे राहिले. असा हृदय द्रावक प्रसंग आपल्या डोळ्यासमोर जरी उभा केला तर खूप घृणा या ठिकाणी मनामध्ये निर्माण होते. महिलेच्या समोर तिच्या पतीची हत्या होते. ती महिला वेदनेने विव्हळत असलेल्या पतीकडे पाहत अतिरेक्याला विनंती करते, ज्याप्रमाणे माझ्या पतीला मारलंस त्याप्रमाणे माझी सुद्धा हत्या कर. परंतु त्या निर्दयी अतिरेक्याने या ठिकाणी तुझ्या मोदीला जाऊन सांग अशा प्रकारचं वक्तव्य करून या ठिकाणी एक एक चॅलेंज आमच्या देशाला केलं असं या ठिकाणी मी म्हणेन. आमचा पूर्ण विश्वास सैनिकावर आहे. आमचे सैनिक याला प्रत्युत्तर नक्कीच देतील. या हल्ल्याचा तर आम्ही निषेध करतोच, पण प्रतीक्षित सुद्धा आहोत. ज्या ज्याप्रमाणे स्ट्राईक सर्जिकल स्ट्राईक झालं त्या पुलवामाच्या नंतर ज्याप्रमाणे जे या ठिकाणी अतिरेक्यांचा खात्मा झाला त्याप्रमाणे आज सुद्धा तितकाच आत्मविश्वास या ठिकाणी आमचा दुणावलेला आहे. आमच्या सैनिकांना या ठिकाणी संपूर्ण अधिकार या ठिकाणी प्रशासनाने द्यावे आणि प्रत्येक अधिकाऱ्याला शोधून शोधून या ठिकाणी ज्या निर्दयतेने त्यांनी हत्या केली त्या निर्दयपणे त्याला या ठिकाणी उत्तर मिळालं पाहिजे. एक संदेश पाकिस्तानपर्यंत पोहोचला पाहिजे की या ठिकाणच्या भारतीयांना हातामध्ये बांगड्या नाही भरलेल्या आहेत. आम्ही आमच्या गमावलेल्या नागरिकांच्या प्रती संवेदना व्यक्त करतो आणि या हल्ल्याचा निषेध करत मी माझ्या शिवसेना परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि मृतात्म्यांना चिरशांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ओम.
काल बा दिनांक बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे अतिरेक्यांकडनं पर्यटकांवर भ्याड हल्ला करण्यात आला आणि या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आम्ही शिवसेना पक्षातर्फे सर्व आमचे कार्यकर्ते असतील, प्रभागातील सर्व नागरिक असतील, माझे सहकारी राम गुलाम दुबे, सोनू मिश्रा, सर्व सागर, माझे सर्व सहकारी हे या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी इथे जमलेले आहेत आणि आमच्यातर्फे सर्व नवी मुंबई शहरातर्फे आम्ही पाकिस्तानचा आणि अतिरेक्यांचा निषेध करतो आणि आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी आणि गृहमंत्र्यांनी पाकिस्तानला चांगला धडा शिकवावा आणि त्याचं प्रत्युत्तर देऊन मोठी कारवाई करावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
पहिली गोष्ट म्हणजे बोलत असताना पहिला निषेध करतो त्या पाकिस्तानी भडव्यांचा. स्पष्ट शब्दात बोलतो मी, बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. वेश परिधान करता, बांगड्या घालता, नको त्यांचे कपडे कपडे घालून आमच्या निरापराध पर्यटकांवरती गोळ्या घालता. जी काश्मीरमध्ये जी काही घटना घडलेली आहे, नाव विचारून धर्म विचारून गोळ्या घातलेल्या आहेत.
हा कदापि शिवसैनिक सहन करणार नाही. आणि म्हणून कालच आमच्या एकनाथजी शिंदे साहेबांनी आमच्या निर्धार मेळावा निर्धार मेळावा होता, त्या मेळाव्यामध्ये जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे हा पाकिस्तानी दहशतवादाचा. आणि आज सकाळी लवकरच ज्या जे महाराष्ट्रामधील आमचे पर्यटन जम्मू काश्मीरमध्ये पर्यटन अडकलेले आहेत त्यांच्या संरक्षणासाठी, त्यांना व्यवस्थित सुरक्षित घरपोच करण्यासाठी एकनाथजी शिंदे साहेब आज श्रीनगरमध्ये पोहोचले संपूर्ण खासदारांची टीम घेऊन. हे आम्हाला बाळासाहेबांनी शिकवलेलं आहे. हे हिंदू हिंदू हे हिंदुस्थानचं प्रेम आहे, हिंदुस्थानचे विचार आहेत. हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी या शिवसैनिकांना आम्हाला हे शिकवलंय. आणि म्हणून ऐरोली विधानसभा क्षेत्रामध्ये, ऐरोली शहरामध्ये जिल्हा प्रमुख आमचे द्वारकानाथ भोईर साहेब असतील, शहर प्रमुख मनोज जळतनकर साहेब असतील, सगळे नगरसेवक, सर्व पदाधिकारी, युवा सेना, शिवसेना, महिला आघाडी यांच्या वतीनं आणि तमाम ऐरोली नागरिकांच्या वतीनं ज्या पाकिस्तानी दहशतवाद्यांनी जो हा निरापराध नागरिकांना गोळ्या गोळीबार गोळीबार म्हणजे मृत्युमुखी पाडलं, त्या पाकिस्तानांचा मी ज्या ठिकाणी जाहीर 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 निषेध करतो. आणि जे निरापराध नागरिक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले त्यांच्या आत्म्यास मी चिरशांती अर्पण करतो. आणि पुन्हा एकदा ऐरोलीकरांच्या करांच्या वतीनं या पाकिस्तानचा जाहीर निषेध या ठिकाणी मी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्थान.
अ, श्रीनगरमध्ये झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे आणि त्या घट झालेल्या घटनेबद्दल आम्हाला सर्वांनाच अ, ब- मनापासून त्या घटनेचा आम्हाला दुःख झालं आहे. आणि त्याच घटनेसाठी हा शिवसेना नाही तर हा एका देशप्रेमी, अ, देशावर प्रेम असणाऱ्या सर्व लोकांचा हा पाकिस्तानाच्या विरोधात आणि त्या आतंकवाद्यांच्या विरोधात हा निषेध होता.
पाकिस्तानी आतंकवाद्यांनी जो हल्ला केलेला आहे तो अगदी अमानवीय आणि अहृदयी हल्ला झालेला आहे. शिवसेना नेते आणि मुख्य उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब मी असलेल्या नागरिकांची विचारपूस करत आहेत. जे नागरिक अडकलेले आहेत त्यांना सुरक्षित स्थळ कसं बसव पोचवता येईल, त्यांना जे काही मदत करता येईल ते करण्याकरता आज आपण पाहतोय क- सर्व खा खासदार श्रीकांतजी शिंदे असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, ते आज गेलेले आहेत. त्यांनी आज सर्व बैठका कॅन्सल करून देश देशभक्ती पहिली हा संदेश देत आज तिथे गेलेले आहेत.
इथं आम्ही सर्व शीख समुदायाच्या वतीनं पण आम्ही हे जे पाकिस्तानमध्ये झालेला भ्याड, पाकिस्तानीने जो हिंदुस्थानात पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला केला आहे अतिरेकी अतिरेक्यांतर्फे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. एक कटही कोणीही सहन करून घेणार नाही आणि जातीन धर्म विचारून जर कोणी आम्हा आमच्या माणसांना हिंदुस्थानीवर गोळ्या झाडत असेल त्यांना आम्ही जाहीर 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 निषेध करतो. आम्ही पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांना विनंती करतो, परत एकदा सर्जिकल स्ट्राईक होऊ द्या आणि आमच्या हे सर्व जी लोक मृत्युमुखी पावली त्यांना त्यांच्या आत्म्यांना तेव्हा शांती भेटणार.